श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी करणार आहे आज डोसा. त्याकरता मी घेतलेला आहे चार वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथ्या. आणि परत त्यात एक त्याच वाटीनं मी उड हरभऱ्याची डाळ घालणार आहे. हरभऱ्याच्या डाळीनं डोशाला क्रिस्पीपणा येतो. तर एक दोन चार पाण्यानं धुवून त्यांना एक पाच सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. मी त्यांना भिजत ठेवलेलं होतं. आता सहा तास झालेले आहेत. त्यांना आता मी मिक्सरमधनं असं रवाळ रवाळ असं मी वाटून घेणार आहे. लागेल तसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे त्याला. डोशाला क्रिस्पीपणा येण्याकरता रवाळच वाटून घ्यायचं आहे. लई बा एकदम बारीक पेस्ट बी नाही आणि बा जादा मोठं मोठं बी नाही, एकदम रवाळ असं ठेवायचं आहे. रव्या कसा राहतो त्या प्रकारे आपल्याला बघून घ्यायचं आहे. त्यांना चांगल्या प्रकारे हलवून रात्रभर त्यांना झाकून ठेवायचं आहे. तर त्याला जाळी छान छान येते, डोसासुद्धा छान होतो. सकाळ झालेली आहे. जाळी बघा किती छान आलेली आहे. पुरं बेटर पुरं मिश्रण पुरं फुलून आलेलं आहे. चांगल्या प्रकारे चांगलं भिजलं गेलेलं आहे पीठ. आता याला चांगल्या प्रकारे हलवून घेऊन मला जेवढं लागतं आहे, आपल्याला जेवढं करायचं आहे तेच तेवढंच आपल्याला दुसऱ्या भा भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यात मीठ घालून मीठ घालून बाजूला सरकूया. आणि इकडे आपण पहिले बटाटा भाजी करून घेऊया डोशाकरता. त्याकरता तेल गरम झालेलं आहे, जिरा मोहरी घातलेली आहे. जिरा मोहरी तडतड झाल्यानंतर त्यात थोडंसं हरभऱ्याची डाळ घालायची आहे, सुक्या मिरच्या घालायच्या आहेत, कढीपत्ता, कांदा घालून चांगल्या प्रकारे फ्राय होऊन द्यायचा आहे, चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्यातच मी अद्रक लसूणचा पेस्ट घरात तयार केलेला घातला आणि हिरवी मिरचीचं वाटण घातलेलं आहे. थोडीशी हळद हळद घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यांना चांगल्या प्रकारे मी हलवून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घातले आहे. चांगलं वापरल्यानंतर त्यामध्ये घालूया. आता आपण बटाटे जे वा उकडून ठेवले होते ते बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला. जे चांगले त्यांना शिजून घ्यायचं आहे बटाट्यांना. आणि ते बटाटे घालून चांगलं हलवून घेऊया. भाजी त वापलून घेऊया. भाजी वापलत आलेली आहे तेव्हा आपण ह्याच्यामध्ये थोडंसं धने पावडर घालायचं आहे. मी धने पावडर पहिल्यांदा घालताना विसरले होते, तर थोडंसं धने पावडर घालायचं आहे. भाजी तयार झालेली आहे. आता आपण दुसरीकडे चटणीची तयारी करून घेऊया. कोथिंबीर घालूया वरनं. कोथिंबीर घातल्यावर चांगली चव येते भाजीला. भाजी तयार आहे. आता चटणीची रेसिपी. आता हिरवी मिरची, लसूण, बारीक चिरलेला कांदा एक मीडियम साईजचा आणि एक वाटी फुटाणे, एक वाटी शेंगाचं कुट्टा, शेंगाचा कुट्टा असले ठीक, नाहीतर शेंगा असलं तर ठीक, नाहीतर अर्धी वाटी कोथिंबीर, मीठ, चवीनुसार मीठ घालून आपल्याला थोडंसं पाण्याचा वापर करून यांना वाटून घ्यायचं आहे. चटणी तयार चटणीसाठी आपल्याला पातळसं असं बॅटर तयार करून घ्यायची आहे, चटणी तयार करून घ्यायची आहे. पुदिना घालू शकता असेल तर, नसेल तर नाही घालू शकत. आता तेलामध्ये फोडणीची तयारी करूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, मोहरी, जिरे आणि थोडीशी उडदाची डाळ. उडदाच्या डाळीनं चटणीला चव छान येते जेव्हा दाताखाली डाळ येते त्या टायमाला. आणि कढीपत्ता, सुक्या हिरव्या लाल सुक्या मिरच्या, सॉरी, त्यांना चांगलं हलवून आपण ह्या चटणीच्या वाटणा मिश्रणामध्ये घालून घेऊया. पूर्ण चटणी तयार आहे खाण्याकरता. आता डोशाची रेसिपी करूया. जे आपण मीठ घालून बाजूला सरळ ठेवलं होतं ते आता त्या त्याचे आपल्याला डोसा तयार करायचा आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे, त्याच्यावर पाणी मारून घ्यायचं. पाणी मारून पुसून एका कपड्यानं पुसून घ्यायचं आहे, चांगला कपडा पाहिजे. आणि त्याच्यावर एक चमचा या दोन चमचा, आपल्याला जेवढं मोठं करायचं आहे बारकं करायचं आहे त्यानुसार आपल्याला चमच्यानं बेटर घाल मिश्रण घालून घ्यायचं आहे तव्यावर आणि त्याला गोल भिज फिरवून घ्यायचं. फिरवल्यानंतर ना पातळ असं फिरवून घ्यायचं आहे आणि साईडनं थोडंसं तेल सोडायचं. जर आपल्याजवळ खारमपुडी असेल तर ठीक, नाहीतर मग आपण पावभाजीचा मसाला असं वरनं घालू शकतो. थोडंसं असं छिडकाव द्यायचा, त्याच्यावर भाजी घालायची. पहिले कडनं निघतंय का बघायचं, डोसा निघू लागला की डोसा मग त्याच्यात भाजी घाल त्याच्यावर भाजी ठेवून जी आपण बटा बटाटा भाजी केलेली आहे ते ठेवून मग असं रोल करून ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मी अजून एक डोसा तुम्हाला दाखवते कशा प्रकारे करायचा आहे तो. तर असं तव्याला पाणी मारून घ्यायचं, पुसून घ्यायचं, मग त्याच्यावर एक दोन चमचा किंवा एक चमचा ज्यानुसार आपल्याला बारकं मोठं डोसा करायचं आहे त्यानुसार आपल्याला मिश्रण घालून घोळ घालून डोशाचा घोळ घालून त्यांना चमच्यानं गोल फिरून घ्यायचं आहे, पातळ असं फिरून घ्यायचं आहे. साईडनं तेल सोडायचं आहे. त्याच्यावर आपल्याला चटणी किंवा खारमपुडी किंवा आपल्याला पावभाजीचा मसाला किंवा पास्ता म मसाला मिळू लागला आता सध्याला बाजारमध्ये, तो आपण साईडनं वरनं असं घालू शकतो डोशाच्या वर. आणि वर भाजी घालून परत त्यांना आपण हे डोसा असं काढून द्यायचं. डोसा किती क्रिस्पी झालेला आहे बघा, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे डोशाला. तर डोसा तयार आहे या खाण्याकरता.